महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकण औद्योगिक वसाहतीतील निघोजे गावातील सरकारी तलाव बेकायदेशीरपणे बुजवला. निघोजे गावाच्या हद्दीतील काही विकासकांनी चक्क सरकारी मालकीच्या तलावात मोठ्या प्रमाणात माती टाकून तलावाचा बराच भाग बुजवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मात्र गावात एवढ्या मोठ्या प्रमाणात माती उत्खनन होत असताना महसुली अधिकारी बघ्याच्या भूमिकेत असल्याचं समोर आलंय. मात्र यावर News15 मराठी वाहिनीनं आवाज उठवताच थेट महसुली अधिकारी यांना जाग येऊन त्यांनी सरकारी तलावात टाकलेल्या मातीचा पंचनामा केलाय. त्यात तब्बल नऊशे ब्रास बेकायदेशीर माती उत्खनन केल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे सध्या बीड पॅटर्नची सगळीकडे चर्चा होतीये. महसुली अधिकारी डोळ्यासमोर होत असलेल्या अशा उत्खननाकडे जाणून बुजून डोळेझाक करत तर नाही ना, असाच काहीसा प्रश्न सर्वसामान्य नागरिक बोलून दाखवत आहेत. आता या उत्खनन करणाऱ्या विकासकावर व बेकायदेशीर माती टाकून तलाव गाडल्याप्रकरणी जे जबाबदार असतील त्यांच्यावर महसुली विभाग कडक कारवाई करणार की फक्त बघ्याची भूमिका घेणार हेच पाहावं लागेल. News15 मराठीसाठी प्रतिनिधी आशिष टगे पाटील, चाकण, पुणे.